नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नवदुर्गा पुरस्कार 2025 शौर्य सन्मान यासाठी ज्या नवदुर्गेचं आपल्याकडे नामांकन झालं आहे, आपल्याकडे रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्या आहेत धनश्रीताई शेळके. त्या एक मॉडेल आहेत, ॲक्टर आहेत आणि खूप सगळ्या अशा डायनेमिक पर्सन असं आपण म्हणू शकतो. कलागुणांनी संपन्न अशी व्यक्ती, महिला आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊयात त्यांच्यासोबत असलेली ही खास मुलाखत. धनश्रीताई शेळके, सगळ्यात आधी तर नवरात्र उत्सव सुरू झाला आहे, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती द्यावी.
सर्वप्रथम नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. असं पावित्र्य आणि हे 9 दिवसाचं उत्साह वातावरण, त्यातच आजचा पहिला दिवस. तर माझं नाव सौ धनश्री संजय शेळके आणि मी एक ॲक्टर, मॉडेल आणि सक्सेसफुल बिझनेस वुमन आणि सोशल वर्कर आहे.
खूप छान. आणि लहानपणाबद्दल काय सांगाल की तुमचं लहानपण कसं गेलं?
माझ्या लहानपणीचं सांगायचं झालं तर माझा जन्मच एक छोट्याशा गावात झाला आहे, नांदगाव सदो, इगतपुरी. आणि लहानपणी मी अशी एकदम लहानपणापासून इनबिल्ड माझ्यामध्ये सोशल वर्कर ते लहानपणापासूनच आहे आणि सजण्याची नटण्याची आवड मला पहिल्यापासूनच होती. त्याच्यामुळं तो एक वे असेल किंवा इनबिल्ड असल्यामुळं मी ह्या क्षेत्रात आली. आणि शिक्षण माझं एकदम सामान्यच घरातून झालं, पण आई वडिलांचा खूप सपोर्ट होता. त्या माझ्या गावातली मी पहिली ग्रॅज्युएट मुलगी.
खूपच छान.
हां, आणि याचं सगळं श्रेय माझ्या वडिलांना आहे, कारण तेव्हा मुलींना शिकवत नव्हते.
अगदी बरोबर.
हां, ॲटलिस्ट आता आम्ही शिकल्यानंतर गावातल्या मुलींना शिकवतात तरी.
बरोबर आहे.
हां, आणि त्याच्यामुळे आता बऱ्याच मुली डॉक्टर, इंजिनियर, गावातल्या मुली, तो वारसा मुलींनी चालवला. मी गावामध्ये पहिलेच क्लासेस सुरू करणारी पहिलीच मुलगी. मला वाटतं मी सगळं पहिलंच करणारी आहे.
<laughs> नाही, खरंच भारत देशामध्ये ग्रामीण भागात जर आपण बघितलं तर तिथे मुलींना इतकासा जास्त असा सपोर्ट मिळत नाही, पण तरीही तुम्ही त्या काळामध्ये इतक्या छान पद्धतीने स्वतःला यश मिळवलंय, म्हणजे खरंच एक ग्रेटफुल आहे.
हां, thank you त्याच्याबद्दल. त्याचं श्रेय मी माझ्या वडिलांना देईल, कारण त्यांनी असं बघितलं नाही की मुलगी मोठी झाली आहे, कॉलेजला जाते, कोणी काय बोलेल आपल्या मुलीला, असा त्यांनी कधीच विचार केला नाही निगेटिव्ह. त्याच्यामुळं आमच्या सगळ्या भावंडांना त्यांचा खूप सपोर्ट होता आणि त्याच्यामुळं आज आम्ही सगळे सक्सेसफुल आहोत, सगळे भावंड.
खरंच धनश्रीताईंच्या वडिलांप्रमाणेच आताच्या आई वडिलांनी देखील आपल्या मुलींना असंच गौरवाने वाढवलं पाहिजे, आपल्या मुलांवर एक विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांना प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी एक दिशादर्शक असण्याचं, मार्गदर्शक असण्याचं काम केलं पाहिजे, तरच धनश्रीताई शेळकेंसारखी मोठी व्यक्ती बनू शकतात. धनश्रीताई, लग्नानंतरचा तुमचा प्रवास कसा होता?
ॲक्च्युली लग्न करून मी नाशिकमध्ये आली. माझं सासर पण खूप चांगलं आहे.
खूप सपोर्टिव्ह लोक मिळाली मला. असं आपण म्हणतो की बाबा नणंद, जावा, असं खूप असं जलसी असते, पण माझ्या फॅमिलीमध्ये ती बिलकुल नाही आहे. मी जरी मॉडेलिंग, ॲक्टिंग क्षेत्रात आहे ना, तरी ते खूप सपोर्टिव्ह आहेत सगळे. असं म्हणत नाही की तू कशाला जातेस किंवा काय, असं काही नाही. त्यांचा खूप सपोर्ट असतो. माझ्या मिस्टरांचा पण खूप सपोर्ट आहे मला. बिचारे कुठलाही प्रोग्राम असो, माझ्याबरोबर येतात, माझे फोटो क्लिक करतात. आणि तेवढाच माझ्या मुलांना पण माझा खूप प्राऊड हा अभिमान आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत की एकटा माणूस सक्सेस होत नाही, त्याच्या मागं बऱ्याच लोकांचे हात असतो. तसंच माझ्या मैत्रिणी सगळ्या की ज्यांनी मला खूप सपोर्ट केला दुबईला जाण्यासाठी पण, आणि बऱ्याच गोष्टींसाठी त्यांनी सपोर्टिव्ह केला आज, म्हणून मी इथपर्यंत पोहोचली आहे.
बघा, धनश्रीताईंसाठी फक्त आईवडिलांचाच नाही तर त्यांच्या सासरच्या व्यक्तींचाही तेवढाच सहभाग होता. त्यामुळेच त्या आता या यशाच्या टप्प्यावर पोहोचल्या आहेत. नक्कीच धनश्रीताई, मी हे मान्य करेल की एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे जेव्हा यशस्वी पुरुष असतो तेव्हा ती स्त्री एका अशा उंबरठ्यावर असते जिथून तिला कोणीही मागे खेचू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात तर तुम्हाला तुमच्या मुलांचाही तितकाच सपोर्ट आहे. खरंच खूप नशिबान आहात आपण. मॉडेलिंग क्षेत्र म्हटलं की खूप सगळ्या अशा चुकीच्या गोष्टी समोर येतात किंवा मॉडेलिंग क्षेत्राकडे, ॲक्टर क्षेत्राकडे बघण्याचा बाहेरच्या लोकांचा, जगाचा खूप चुकीचा एक दृष्टिकोन झालेला आहे. तर काय सांगू शकाल या क्षेत्राबद्दल?
मला तर तसा काही अनुभव आला नाही. मला वाटतं प्रत्येक गोष्ट आहे ना त्या माणसावर डिपेंड असते. तुम्ही कसे आहात, तुम्ही कसे बघतात समोरच्याला, तसं लोक तुम्हाला बघतात. आपण जर चांगल्या याने जर काम करत असू, आपलं जर ते पॅशन असेल तर ते आपण बरोबर फॉलो करतो आणि बरोबर टॅकल करतो लोकांना. त्याच्यामुळं तो इश्यू येत नाही. तुम्ही कुठलाही क्षेत्र निवडा, मॉडेलिंग, ॲक्टिंग, बिझनेस, कुठला पण क्षेत्र निवडा, तुम्ही तेवढे क्लिअर पाहिजे.
अगदी बरोबर. बघा, म्हणजे मॉडेलिंग क्षेत्र देखील चुकीचं नाहीये. जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हँडल केलं तर कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही नक्कीच यश मिळवणार, हे धनश्रीताईंनी सिद्ध केलं आहे. की मॉडेलिंग क्षेत्र तुम्ही निवडावं असं तुम्हाला का वाटलं किंवा मॉडेलिंग क्षेत्रामध्ये मी यश मिळवावं असं तुम्हाला का वाटलं? कारण ते एकदम युनिक आहे.
तशी मला लहानपणापासून खूप आवड होती, जसं सगळ्यांनाच असते सजण्याची, नटण्याची आणि सगळ्याच गोष्टींची अशी खूप पॅशन होतं मला. ॲक्टिंग, डान्स, गाणं मला सगळंच आवडतं. म्हणजे ज्या गोष्टी आहेत संगीतासारखे सगळंच आवडतं. तर थोडासा कल, आवड निर्माण होत गेली आणि संधी मिळत गेली आणि त्या संधीचं मी चीज केलं.
खूप छान. मला प्रेक्षकांना विशेष आनंद होतोय सांगताना की जे मी आता सांगणार आहे ते खूप खास आहे. धनश्रीताईंनी कलर्स मराठी किंवा विविध अशा चॅनल्सवर, मराठी चॅनल्स असतील, हिंदी चॅनल्स असतील, वेब सिरीज असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये काम केलेलं आहे. ॲज अ ॲक्टर म्हणून त्या खूप छान पद्धतीने तिथे रोल निभावलेला आहे. त्यांच्याकडूनच या विषयावरती अधिक माहिती जाणून घेऊया.
ॲक्टिंग क्षेत्राचं म्हणलं तर मला आवड होतीच पहिल्यापासून. बाय चान्स मला ते करायला पण मिळालं. त्याच्यासाठी खूप मी म्हणजे नशीबवान समजते स्वतःला, की जे आपल्याला आवडतं पण बायकांना घरच्या जबाबदाऱ्या असल्यामुळे ते करता येत नाही. तर मी त्याच्याबद्दल खरंच लकी आहे, मला ते करायला मिळालं आणि मला आवडतं. मी आता नाट्यशास्त्राचं ग्रॅज्युएशन करते, सेकंड इयरला आहे मी. आत्ता मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आहे आणि मी YCMचा डिप्लोमा पण केला आहे ॲक्टिंगचा. त्याच्यात पण बरंच मला शिकायला मिळालं. राज्यनाट्य केले मी आणि बरेच चांगले अनुभव गेले आलेत आणि मला चांगली लोकं मिळाली माझ्या नशिबाने सगळे.
खूपच छान. काही वेब सिरीज आणि ज्या सिरियल्स आहेत त्यांची नावे?
हा, मी एक किस्मत क्राईम आणि एक The Blue Whale on the Pond, असे बरेच आहे. आता मला एवढं काही सांगता येत नाही, <laughs> अजून रिलीज व्हायचे आहेत काही.
अच्छा.
हां.
कलर्स मराठीवर पण तुम्ही खूप सगळ्या सिरियल्समध्ये काम केलेली आहे.
हो. सुंदरा मनात भरली, तुझ्या माझ्या संसाराला काय आणि काय हवं, सन मराठीवरची एक, आता मला तिचं नाव आठवत नाही, तिच्यात पण मी दोन एपिसोड केले शिक्षिकाचे. काही मराठी पिक्चर केले, एक रिलीज झाला आता. चालू आहे अजून, प्रयत्न चालू आहेत माझे.
खूप छान. म्हणजे बघा, धनश्रीताईंना हेही आठवत नाही की त्यांनी किती सिरियल्समध्ये काम केलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या पद्धतीचे रोल्स त्यांनी तिथे केलेले आहेत. म्हणजे आतापर्यंतची लिस्टिंग किती मोठी असणार आहे हे तुमच्या लक्षात आलं असणार आहे. जर मॉडेलिंग क्षेत्रात, ऍक्टर क्षेत्रामध्ये तर तुम्ही यश कमवलेलंच आहे, पण त्यासोबत अजून एक आहे की तुम्ही एक व्यावसायिक आहात. खूप छान पद्धतीने एक व्यवसाय तुम्ही सेटल केलेला आहे आणि त्यामध्ये ते देखील तुम्ही नाविन्यपूर्ण यश मिळवलेलं आहे. तर कुठला असा व्यवसाय आहे?
लग्न झालं आणि मी लगेच LICची एजन्सी घेतली. त्याच्यामुळे तो मार्केटिंग आणि ते माझ्यात एवढं भिनलं की LICमध्ये तर माझं काम अजून पण चांगलंच आहे. मी ZM club आहे आणि तिथं मला खूप लोक मिळत गेली. नाही तर मी पण अशीच एक होती, लाजरी बोजरी आणि कोणाशी बोलणार नाही, स्टेज फिअर, अशा बऱ्याच गोष्टी माझ्यात पण होत्या. पण ज्या दिवसापासून मी एजन्सी घेतली LICची, तेव्हापासून ते हळूहळू माझ्यातून निघून गेलं. लोकांना कसं बोलायचं, लोकांशी, लोकांनी कितीही अपमान केला तर त्यांना ती गोष्ट कशी पटवून द्यायची, ते फार मनावर न घेता लोकांना आपलं काय म्हणणं आहे ते व्यवस्थित समजून सांगायचं. असं करत मी माझा बिझनेस एवढ्या वर्ष सांभाळला. आणि त्याच्यानंतर मी 2019ला गव्हर्नमेंटचं टेंडर घेतलं, केज फार्मिंग, फिश फार्मिंगचं. आणि त्याच्यासाठी मला चांगले अवॉर्ड पण मिळाला, राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला आणि अजून पण माझा तो बिझनेस व्यवस्थित चालू आहे.
फिश फार्मिंग करणं आणि तेही एका महिलेनं करणं खूप मोठी गोष्ट आहे प्रेक्षकांनो, आणि ते ह्या धनश्रीताईंनी करून दाखवलं आहे. त्यामुळे हॅट्स ऑफ you धनश्रीताई.
Thank you.
हे झालं बघा, आता आपण मॉडेलिंग क्षेत्र झालं, व्यावसायिका झालात आणि अजूनही एक आहे जे आम्हाला माहीत आहे की तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहात. तुम्हाला समाजामध्ये काम करणं आवडतं, समाजातील लोकांना मदत करणं आवडतं. तर त्या संदर्भात आम्हाला सांगू शकतात का की कुठल्या सामाजिक संस्थांसोबत तुम्ही जोडलेला आहात आणि तिथे तुमचा कार्याचा काय आढावा आहे?
सामाजिक क्षेत्र म्हणाल तर मला पहिल्यापासूनच आवड आहे सामाजिक क्षेत्राची पण. म्हणजे कोणाला मदत करणं ते मला लगेच कोणी जर असं बोललं ना की मला डब्बा टिफिन देशील का दवाखान्यात, गावाकडून बरेच लोक येतात, तर ते मी लगेच म्हणजे नाही बाबा आता याला गरज आहे आपली, आपण हे करायला पाहिजे. आणि जास्त करून तर मला जी लोक 60 नंतरची आहेत ना त्यांच्यासाठी करायला मला खूप आवडतं. आणि जी मुलं मुली आहेत गावाकडच्या त्यांच्यासाठी काहीतरी करायची माझी खूप इच्छा आहे. म्हणजे त्यांच्यासाठी भविष्यात माझ्याकडून मी काहीतरी त्यांच्यासाठी करेल की ज्या मुलींना शिक्षण घेता येत नाही किंवा 10वी नंतर त्यांचं शिक्षण स्टॉप होतं, तर अशा मुलींसाठी मला खूप इच्छा आहे काही करायची. आणि बरेच मला सोशल याच्यामध्ये अवॉर्ड मिळालेले आहेत आणि बरेच संस्थांना मी जोडली गेलेली आहे. आणि अजून आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज मला आगरी समाजाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे माझी. आणि आणि त्याच्यात तुमचा इंटरव्ह्यू म्हणजे मी आजचा दिवस माझ्यासाठी खरंच चांगला आहे.
अभिनंदन. खूप खूप अभिनंदन धनश्रीताई. आणि तुम्ही खरंच तेवढ्या कॅपेबल आहात. मी तर म्हणेन की अशीच तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो. धनश्रीताई, नवरात्र उत्सव सुरू आहे, आई जगदंबा आपल्या घरात वास करते आहे. काय मागणी मागाल आई जगदंबेकडे?
मी आई जगदंबेकडे एकच मागणी मागेल की हे जे 9 दिवस असतात खूप डिवाइन पॉवर असते आणि खूप काय म्हणतात एक चांगले व्हायब्रेशन असतात. प्रत्येक घरात घट बसलेला असतो. त्या निमित्ताने प्रत्येक स्त्रीची एक तिच्याकडं ते 9 दिवस बघण्याची एक खूप अशी एक चांगली वृत्ती असते की त्या 9 दिवस स्त्रीला पूजन केलं जातं, तिच्या सगळ्या कामांचं उत्तरोत्तर पुरस्कार, हे सगळं तिच्यासाठी खूप मोठी मानाची गोष्ट आहे. आणि असंच स्त्रियांना प्रत्येक ठिकाणी मानाने सन्मानाने जगवावं समाजाने, अशी माझी मनापासून इच्छा आहे.
आई जगदंबा माता तुमच्या इच्छेचं नक्कीच सार्थकी करणार आणि तुमच्या या मागणीला आई जगदंबा नक्कीच साथ देणार. धनश्रीताई, प्रत्येक जण समाजासाठी तर मागतात, मग घरासाठी तर मागतात, कुठल्याही गोष्टीसाठी आई जगदंबेकडे काही ना काहीतरी मागत असतात. तर आई जगदंबेकडे समाजामध्ये काय सुधारणा व्हावी आणि त्यासाठी एक वेगळी गोष्ट आणखी काय असावी असं तुम्हाला वाटतं आणि तुमच्या भविष्याबद्दल तुम्ही असं काय सांगणार?
पहिलं तर मी आई जगदंबेकडे हेच मागेल की बाई कुठलीही असू दे, हाऊसवाईफ असू दे, वर्किंग असू दे, कारण हाऊसवाईफ असेल तरीही तिला खूप काम असतं. तिच्या कामाचं काही व्हॅल्यू करत नाही लोक, पण तिचा जॉब सगळ्यात महत्त्वाचा असतो. ती बिचारी सगळं करून तरी पण तिला तेवढा सन्मान दिला जात नाही की जेवढी कमावू तिला दिला जातो. तर स्त्री तिच्यात पण खूप गुणांनी ती भरलेलीच आहे. स्त्री म्हटली तर ती पूर्ण सहनशीलता, सगळ्याच गोष्टी तिच्यात ठासून भरलेल्या असतात. कोणाला ते बाहेर काढायला वाव मिळतो, कोणाला मिळत नाही. तर अशा प्रत्येक स्त्रीला काहीतरी करण्याची लोकांनी तिला मदत केली पाहिजे. तिच्यात काही कलागुण असतील तर त्याला वाव द्यायला पाहिजे.
नक्कीच धनश्रीताई, खरंच ह्या गोष्टी खरंच खूप गरजेच्या आहेत, ज्या आत्ताच्या काळामध्ये समाजामध्ये बदल होणं खरंच खूप गरजेचं आहे. धनश्रीताई, तुम्ही खरंच एक ॲक्टर म्हणून, एक उद्योजिका म्हणून, एक कलाकार म्हणून, तसेच एक व्यावसायिका म्हणून आणि तसेच सामाजिक कार्यकर्त्या म्हणून खरंच खूप यश कमावलं आहे आणि समाजाला तुमच्यासारख्या व्यक्तींची, तुमच्यासारख्या लोकांची खरंच नितांत गरज आहे. तर तुमच्यासारख्या व्यक्ती समाजात घडत राहिल्या तर नक्कीच समाजामध्ये आमूलाग्र बदल व्हायला वेळ लागणार नाही. नवरात्र दरम्यान नवदुर्गेचा या खास मुलाखतीसाठी मी धनश्रीताई शेळकेंना खरंच खूप मनापासून मानाचा मुजरा करते, एक सलाम करते आणि अशाच पद्धतीने आपल्या प्रेक्षक महिलांना देखील त्यांच्याकडून उत्तेजना घेता यावी यासाठी हे चॅनल ह्या गोष्टींचा पुरेपूर पाठिंबा करत आहे. धनश्रीताई, आपल्याला आई जगदंबा उदंड आयुष्य देवो, आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी नांदो अशी मी जगदंबेचरणी प्रार्थना करते आणि नवदुर्गा सन्मान 2025साठी आपल्याला आमंत्रित करते.